कुठून आले तुम्ही?
पंढरपूर.
आपलं पांडुरंगाचं पंढरपूर.
हां, पंढरपूर पंढरपूर.
काय त्रास होतोय?
हो काय शिरच्या काप झाली इथं, शिरच्या काप झाली, ब्लॉक झाली.
हात दुखतोय पूर्ण ठणक?
पूर्ण हात दुखतो.
आता किती ठणक आहे?
जास्त आहे.
एक एक जास्त ठणक आहे का?
हां, आता पण मुंग्या जास्त आहेत.
आत्ता पण? मुंग्या आहे.
हां.
बरं, ठीक आहे. आता आपण काय करू, मुंग्यावर ट्रीटमेंट करू, ठणकावर पण.
हां.
हां, एक 5 मिनिटात निघून जाईल ते.
हां.
तर घाबरायचं नाही. हां, काय होत नाही. ती नस लूज. खाली खाली खाली.
अयो.
काय झालं आता? लूज. खाली करायची मान. मान एकदम लूज ठेवायची तुम्ही. खाली करा, पडा खाली.
हां.
लूज. वर करा. कुठपर लागला झटका?
कमरेला लागला नाही.
मानेला किती लागला?
मानाला थोडा लागला, पण खाली लय लागला. काहीच नाही आता. अहो डॉक्टर साहेब, हाणलं तर एवढं टूप धावते, टूप लावायला लागायचं.
लगेच गेलं ना. हां
तर लागलं जरी काय तर टूप लावायला लागायचं, एवढं त्रास होतो.
हां हां. आता आणा बरं.
आता काहीच नाही.
<laughs> अशीच मग जादूची ट्रीटमेंट
हां,
जशी व्हिडिओमध्ये पाहिली तशी आहे का?
तशीच आहे ना. मग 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 पंढरपूरला आल्यावर 250 किलोमीटर तुमच्याकडं.
आता अजून एक सेटिंग घेऊ आपण, म्हणजे भविष्यात तुम्हाला तशा तशा माझ्या 4 सेटिंग आहेत.
बरोबर आहे का?
काय काय पेशंट येतात पहिल्या सेटिंगला, म्हणजे आम्हाला बरं नाही लागलं, असं नाही तसं नाही, 4 घ्यायला पाहिजे.
हां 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 हां. बरोबर.
पण तुम्हाला गरज नाही पडणार आताच्या.
हां हां.
मग ते 2-3 मिनिटाचं काम आहे. आपण अजून एक घेऊ पुढच्या हप्त्यामध्ये बुधवारी.
बरोबर.
हां, मग तुम्हाला परत बोलवणार नाही काय, पण एकदा या ते लगेच निघून जाईल ते कायमचं.
चालेल. हां, येते. हां हां.
चला मग आता हातात ताकद दाखवा बरं, काय वाटतंय का ताकदीचं?
वाटतंय.
लय ताकद वाढली का?
वाढली.
हा, लय वाढली.
नव्हती ना पहिलं, त्रास लय होत होता हाताला.
तुम्ही तरी घाबरले होते आधी त्यावेळेस.
कधी मग अहो ते मग काय म्हणलं.
अहो आता नाही घाबरत होते, काय सांगायचं. त्याच्यात ते पहिले पेशंट होते ना तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही घाबरले.
हां.
ते म्हणे काय घाबरू नका, गपचूप बसा म्हणे, काय होत नाही.
हा.
कोण?
म्हणून आधीच पेशंट होता ते खेडकर का काय ते.
हां.
ते म्हणे का एन्जिओप्लास्टी झाली, रेमडेसिवीर घेतले, काही होतं काय?
हां.
हे लागले घाबरायला.
ते पहिलं पत्रकार का?
हा, मग यांना म्हणलं काय घाबरू नका, बसा थोडं वेळ. ते म्हणे काही होत नाही, बसा म्हणे.
हां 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 हां.
या म्हणे बसा म्हणे, काही होत नाही. मग परत येऊन बसले.
असं धीर देणारा माणूस पाहिजे, हे चांगलं आहे.
हा, त्या म्हणे काहीच होणार नाही, बसा.
अहो, करोनाच्या टायमाला इथं खोटं इथं झोपायचे मी.
अहो
मी तुम्हाला
काहीच
अहो
एवढं घाबरत होते,
नाही.
डॉक्टर साहेब, कोल्हापूरचे माझे मित्र दोन आहेत आणि
मला काय झालं नाही.
हां
ते म्हणजे अगोदर पहिले तू जाऊन ये, नंतर येतो म्हणजे.
हां हां.
शनी शिंगणापूरला आहे.
हां.
तुमचा ट्राय घ्या आता कसं काय आणता का त्यांना?
हां. घेऊन जाणार पुढल्या वेळेस. हां.